नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
वाघाचा छावा आला, सिकंदर शेख आला, सिकंदर शेख आला.
सर्व प्रेक्षकांना विनंती आहे, सर्व प्रेक्षकांना, ग्रामस्थ.
मान्यवरांच्या शुभ हस्ते पोसेवाडीच्या ऐतिहासिक मैदानातली एक नंबरची कुस्ती तीन तलीम कोल्हापूर विश्वास हरगलेचा पट्टा आणि विरुद्ध मंजित खात्री, महाभारत केसरी. सिकंदर आणि मंजित खात्रे अशी कुस्ती चालू झालेली आहे. 3 लाख रुपये रकमेची कुस्ती आहे. हो, हलगेवाले, हलगेवाले, एकदा सगळ्यांनी हात वरती करून बजरंगबलीचं नाव घेऊया. नाम साधन पै सोपे, जळतील पर्वत पापाचे म्हटलेले आहे. जो हात वरती करणार नाही त्याला पुढल्या जन्मात हात मिळणार नाही. सिकंदर शेखनं पकड मजबूत केली. सगळ्यांनी हात वरती करा. बोला बजरंग बली की, पवन पुत्र हनुमान की, छत्रपती शिवाजी महाराज की, भारत माता की. आणि पापण्या मिटू नका, काय मिनिटात कुस्ती होणार. सिकंदर शेखना इच्छा उचलण्याचा प्रयत्न. 2023 चा महाराष्ट्र केसरी, हिंदुस्थानचा बेताज बादशाह, अनेकाचा कर्दनकाळ, हिंदुस्थानचा लाडका पैलवान सिकंदर शेखनं पकड मजबूत केली मंजित खात्रीची. पोसेवाडीच्या मातीमध्ये ऐतिहासिक कुस्ती मैदान, सांगली जिल्ह्यातील खानापूर तालुक्यातील एक ऐतिहासिक मैदान पोसेवाडीच्या पावन मातीमध्ये जोगेश्वरी देवीच्या यात्रेनिमित्त हा महासंग्राम, एक आदर्श गाव आणि आदर्श कुस्ती मैदान. राजेंद्र शिंदे तात्या आणि सुनील मोहते एक नंबरच्या कुस्तीला पंच म्हणून आहेत. शहाजी नाना पवार इकडं बाळारपी सेकंड हर्षवर्धन सदगीर यांच्या कुस्तीला पंच म्हणून आहे. मनामध्ये आणलं तर अशक्य ते शक्य करता येतं. पोलादी मनगट मनगटाला भेटलेल्या आहे. कुस्ती मात्र तुफानी जोडलेल्या आहे आणि पुन्हा पकड मजबूत केलेल्या आहे सिकंदरना. झोळी बांधण्याचा प्रयत्न आहे सिकंदरचा. काही घडू शकेल.
पापण्या मात्र मिटू नका. इच्छा इच्छा हुकमी डाव सिकंदरचा. ओ बले, ओ बले, शाबास. वाहिगुरु, वाहिगुरु, वाहिगुरु. बल्ले बल्ले बल्ले. पोसेवाडीकर म्हणायला लागल्यात, पैसे फिटलं, पैसे फिटलं म्हणायला लागल्या. सिकंदरना कोपराचा घुटना मानेवरती ठेवलेला आहे. याच मातीमध्ये हिंद केसरी मारुती माने सारखी पलवान घडले. 1962 ला इंडोनेशियाची राजधानी जाकार्ता येथे दोन दोन पदकाची कामगिरी केली मारुती मानेनी. कवठे पिरानगाव, 2.5 एकर कोरडवाहू शेती, दुसऱ्याच्यात रोजगारला जायचे, हाताची तोंडाची गाठ पडत होती, गरीब परिस्थिती. आणि अशा गरीब परिस्थितीमध्ये घरी घडलेले पलवान हिंद केसरी मारुती माने. आज भारताची राजधानी दिल्ली, एका राजमार्गाला नाव हिंद केसरी मारुती माने. देवाने पुरुषितेच्या वेळेमध्ये घडवलेली मूर्ती, तन भी सुंदर, वाणी भी सुंदर, ये है सुंदरता की मूर्ती. सिकंदर आक्रमक झालेला आहे. मंजिल उन्हीं को मिलती है जिसके सपने में जान होती है. पंखों से कुछ नहीं होता, हौसले बुलंद होना चाहिए. वाह सिकंदर, याच्यावरती तमाम जनता मायबाप प्रेम करते. एका हमाल्याचं पोरगा आहे. उत्तर भारतातनं याच पलवांना 8 गदा आणल्या, 6 बुलेट, 2 ट्रॅक्टर, 2 जीसीपी, 2 मारुती गाड्या आणि 2 म्हशी आणल्या उत्तर भारतातनं लॉकडाऊनच्या कालखंडामध्ये. अनेक पलवाना चारी मुंड्या चित केल्या उत्तर भारतातल्या. 2023 फुलगावचं अधिवेशन गाजवलं. मातीमधनं प्रतिनिधित्व करणारा सिकंदर शेख शिवराज राक्षबरोबर फायनल आला होता. शिवराज देहदृष्टीनं तगडा, गतवर्षीचा 2023चा कोथरूडचा महाराष्ट्र केसरी, पण 30 सेकंदामध्ये समोरून झोळी डावावरती पुण्याच्या मातीमध्ये इतिहास केला आणि सिकंदर शेखनं महाराष्ट्र केसरीची गदा खांद्यावरती घेतली. वाशिम जिल्ह्याचं नेतृत्व केलं तर सिकंदर शेखनं. 3 जिल्ह्याला खुश केलं. वाशिम जिल्हा, सोलापूर जिल्हा त्याचं मूळ जन्म ठिकाण आणि कोल्हापूरच्या मातीमध्ये गंगाबाई तालमीला सराव करत असणारा का गरीबाच्या घरातला पोरगा आहे. मेहनती आणि कष्टाच्या जोरावरती महाराष्ट्रामध्ये कीर्ती करत चाललेला आहे. एक ज्ञानवंत, बुद्धिवंत आणि कीर्तिवंत असणारा सिकंदर शेख आहे. स्वारी भरण्याचा प्रयत्न आहे सिकंदर शेखचा. सास रोखून हजार प्रेक्षक कुस्तीचा आनंद घ्यायला लागलेले आहे. एकदा टाळ्या तर करा की त्यांच्यासाठी.
इकडं महाराष्ट्र केसरी बालारपी शेख, महाराष्ट्र केसरी हर्षवर्धन सदगीर ओले चिंब झालेले आहे. घामाच्या धारा त्यांच्या अंगावरती कशा शोभून दिसायला लागलेल्या आहे. बलवानाचा खरा दागिना म्हणजे या घामाच्या धारा आहे. गुरुच्या पायाजवळ निष्ठा आणि अखंड साधना आहे ना, त्याची कीर्ती आणि यश महाराष्ट्राच्या मातीमध्ये होतच राहता. इच्छा उचलण्याचा प्रयत्न सिकंदरचा, इच्छा हो, अजून पिवळी सुंदर कुस्ती चालू. कोल्हापूर विजयी. टाळा टाळा टाळा. पत्रकार मित्र, छायाचित्रकार मित्र लिहून घ्या. इच्छा टाळावर.